मध्ये पंचायत समितीगण उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि दाखल करण्यामागचा हेतू एकच होतं की पं पं पालगड पंचायत समिती गणामध्ये परमपूज्य साने गुरुजी यांचं स्मारक, त्यांच्याच नावाने मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, पंचायत समिती गणामध्ये ज्या ज्या गर सामान्य माणसांच्या गरजा आहेत, काही नळपाणी योजना अटकलेल्या आहेत, काही रस्ते प्रलंबित आहेत, त्या गोष्टीवरती जास्त विकास कामांवरती भर देण्यासाठी मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तसेच माझ्या पंचक्रोशीमध्ये टांगर हे धरण आहे, ते धरण लिकेज आहे, ते परिपूर्ण करण्याचं काम मी हाती घेणार आहे. माझ्या पंचायत समिती गणामध्ये जेवढे पण वाडीवाडी प्रलंबित कामे आहेत ते पूर्ण करण्याचा हेतू माझा मानस आहे. तसेच पालगड पंचायत समिती गणमधून मी स्वतः उमेदवार असून पालगड पंचायत समिती गटामध्ये नेहा जाधव युतीचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची आघाडी असून आघाडीचे उमेदवार नेहा युवराज जाधव या राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरती उभे आहेत. तर आम्हा दोन्हा दोन्ही दोन्ही उमेदवारांना आपण भरभर मत भरभरून मत देऊन विजयी करण्यात यावं.